नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 3 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आज जीवा आणि काव्या एकमेकांना फ्रेंडशिप बँड न बांधताच तिथून निघून जातात. तर त्यानंतर जे पत्र जीवाच्या हातामध्ये पडलेलं असतं आणि त्याने गोड गैरसमज असा करून घेतलेला असतो, तर नंदिनी बरोबर त्याचा गोड गैरसमज दूर करते आणि त्याला सांगते की हे पत्र तर मी आईंच्या वतीने बाबांच्यासाठी लिहिलेलं आहे. असं म्हटल्यानंतर आता जीवाचा मात्र थोडासा हिरमूस होतो आणि त्यानंतर आता सर्व देशमुख कुटुंबियांनी मिळून छान अशी त्यांच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी सेलिब्रेट केलेली असते आणि त्यामध्ये मात्र वसुंधराला ताप आलेला असतो आणि ती पार्टीत मात्र काही आलेली नसते. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मानिनी फोनवरती तिच्या आईसोबत बोलत बोलत नंदिनीच्या खोलीमध्ये येते आणि ती तिच्या आईला सांगत असते की नाही नाही, तुझे जावई बापू ना अजूनसुद्धा कॉफीच बनवत आहेत आणि मी ना नंतर तुला फोन लावून देते, असं म्हणून ती आता फोन ठेवून देते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, म्हणजे ती हसत हसत तिच्यासोबत बोलते, काय झालं आई, म्हणजे तुम्ही तुमच्या आईंसोबत बोलत आहात का बाबांच्याबद्दल? तर तेव्हा मानिनी म्हणते हो, आणि अगं काय झालं, माझ्या माहेरून फोन आला की ना हे लगेचच रूमच्या बाहेर सटकतात, असं तिने सांगितल्यानंतर नंदिनी हसूच लागते. तर मानिनी म्हणते अगं मग काय तर, आणि ते कॉफीच्या बहाण्याने बाहेर गेले. तुला सांगू का, माझ्या माहेरच्यांचा फोन आला रे आला की हे लगेच बाहेर फणून जातात, यांना थांबायचंच नसतं. मग मी काय करते माहितीये का, हे बाहेर गेले ना की मग मी माहेरच्यांना सगळ्यांना फोन करून टाकते आणि मस्तपैकी गप्पा मारत बसते त्यांच्याशी, आणि आपल्याला पण बरं वाटतं ना गं बाहेरच्यांशी बोललं की. आणि तिला विचारते की अगं तुम्हा दोघींना सुद्धा आठवण येत असेल ना घरच्यांची? तर नंदिनी म्हणते हो आठवण तर येते. तर मग मानिनी विचारते मग अशा वेळी काय करतेस तू? तर नंदिनी सांगते काही नाही, मी घरी फोन करते, विचारपूस करते, तेवढंच खुशाली कळाली की मग बरं वाटतं. तर मानिनी म्हणते अगं मग जायचं ना घरी, अधूनमधून जात जा घरी, आणि त्यांनाही तुमची आठवण येतच असेल ना. तर नंदिनी म्हणते हो, म्हणजे प्रत्येक वेळी फोन आला ना की आई म्हणतेच की घरी ये ग, घरी या, पण असं म्हणून ती थोडंसं थांबते. तर मानिनी तिला म्हणते अगं पण काय, मी काय खाष्ट सासू आहे का? आणि ऐक ग माझं, जायचं माहेरी, छान एक 2-3 दिवस राहायचं मग यायचं परत, असं ती बोलत असताना आता नंदिनी मनातल्या मनात बोलू लागते, म्हणते की 1-2 दिवस नाही आई, 6 महिन्यांनी मी कायमची जाणार आहे, असं म्हणून ती आता विचारात हरवून जाते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते अगं नंदिनी कुठल्या विचारांमध्ये हरवलेस, ये ये बस इकडे, माझं ना तुझ्याकडे काम आहे, असं तिने सांगितल्यानंतर आता नंदिनी तिच्यासोबत बसते. तर मानिनी तिला म्हणते अगं तुला काय झालं, आठवण आली का आई बाबांची? तर नंदिनी म्हणते नाही असं काही नाही, आणि तुम्ही बोला ना, तुमचं काम होतं ना माझ्याकडे. तर मानिनी तिला म्हणते अगं हो माझं काम आहे तुझ्याकडे, म्हणजे यांनी माझं काम वाढवून ठेवलंय अगं. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणजे काय असं विचारते. तर मानिनी सांगू लागते म्हणजे बघ ना, सकाळपासून किती धावपळ करत आहेत माझ्यासाठी, मी घरातलं काहीच काम करू नये म्हणून त्यांनी नेलपॉलिश लावून गेलेत बघ मला, असं म्हणून ती आपली नखं दाखवू लागते. तर तेव्हा नंदिनी हसूच लागते. तर मानिनी पुढे सांगते आणि कुठून आणले नेलपॉलिश कोणाला माहिती, अगं ते वाळतच नाहीये, किती वेळ झाला. तर नंदिनी म्हणते अहो बाबा तर ग्रेटच आहेत अगदी.
तर मानिनी आता तिला सांगते, पण मला ना अगं त्यांच्यासाठी पत्र लिहायचं आहे, तू मदत करशील का मला? तर नंदिनी म्हणते, ओ आई पत्र अँड ऑल, असं म्हणून ती हसू लागते. तर मानिनी म्हणते, अगं म्हणजे ते एवढं सगळं करतायत माझ्यासाठी, तर मला त्यांच्यासाठी एक पत्र लिहावंसं वाटतंय, म्हणजे मी दरवर्षी त्यांच्यासाठी पत्र लिहावं, त्यांनी ते वाचावं, हे सगळं त्यांना आवडतंच, पण आत्ताच्या काळात खरं तर कोण पत्र लिहितं? पण तरीसुद्धा आम्हा दोघांना असं वाटतं की नवरा बायकोनी अधूनमधून एकमेकांना पत्र लिहित राहावं. आणि ती एकदमच नंदिनीला विचारते, जीवाने लिहिलंय का गं तुला कधी पत्र? असं तिने विचारल्यानंतर आता नंदिनीला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस तिच्या हातामध्ये जीवाने काव्यासाठी लिहिलेलं पत्र पडलेलं असतं. आणि ती तेव्हा मनातल्या मनात बोलत असते की आता हे नातं धरून ठेवण्यात काहीच अर्थ उरला नाही आणि त्यामुळेच तिने डिवोर्स फाईल केलेला असतो. तर आता मानिनी तिला विचारते की आहे ना गं नंदिनी तुझ्याकडे पत्र लिहायला वेळ? तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो हो अगदीच आहे आणि मी पटकन ना नोटपॅड घेऊन येते, असं म्हणून ती सांगून तिथून उठते आणि नोटपॅड हातामध्ये घेऊन परत विचार करू लागते. तर मित्रांनो आता बघा इकडे विक्रमने तर जीवा आणि काव्यासाठी फ्रेंडशिप बँड्स आणलेले असतात आणि तो त्यांच्या हातामध्ये देऊन त्यांना म्हणतो, चला चला आता बांधा पटकन एकमेकांना. तर तेव्हा ते दोघेसुद्धा ते फ्रेंडशिप बँड्स हातामध्ये घेतात आणि नुसते त्या फ्रेंडशिप बँडकडे आणि एकमेकांच्याकडे बघत असतात. तर विक्रम परत त्यांना म्हणतो, अरे चला बांधा ना पटकन, बांधा बांधा चला पटकन. तरीसुद्धा ते तसेच दोघे उभारलेले असतात. इतक्यातच विक्रमचा फोन वाजू लागतो आणि तो फोन उचलतो आणि तेव्हा त्यांचा आवाज येत नसल्यामुळे तो फोनवरती बोलत बोलतच तिथून बाहेर निघून जातो. तर तेव्हा आता जीवा आणि काव्या एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि जीवा काव्याला म्हणतो, बाबांनी सांगितलं म्हणून तुला बांधावं लागणार आहे, असं तो बोलत असताना काव्या म्हणते, एक मिनिट, मी सुद्धा ना विक्रम काकांनी सांगितलं म्हणून मी सुद्धा हा फ्रेंडशिप बँड बांधायला पुढे आलेले आहे, नाहीतर मला वेड नाही लागले तुला फ्रेंडशिप बांधायला जन्मेजय. तर जीवा सुद्धा म्हणतो, आणि माझी सुद्धा अक्कल घाण ठेवलेली नाहीये, नशीब बाबांना फोन आला नाही तर बाहेर गेले ते, नाहीतर बांधावाच लागला असता. तर काव्या आता त्याला म्हणते, तू जरी बांधला असतास ना तरी सुद्धा मी माझ्या रूममध्ये जाऊन तो काढून फेकून दिला असता, असंही मला आता तुझ्याकडून काहीही नको आहे. तर जीवा सुद्धा तिला म्हणतो, मलाही गरज नाहीये तुझी आणि तुझ्यासोबत मला कोणतंही कनेक्शन ठेवायचं नाहीये आणि तसंही आता सगळं काही संपलंय, असं सांगून तो तिथून चाललेलाच असतो. तर तेव्हा काव्या परत त्याच्या आडवी जाते आणि त्याला विचारते, काय संपलंय? कनेक्शन तर काही केला संपत नाहीये. आज सकाळी विक्रम काकांनी मानिनी काकूंच्यासाठी केलेली कविता ऐकली मी आणि गंमत म्हणजे आपण एकत्र असताना ती कविता तू माझ्यासाठी म्हणून ऐकवलेली होतीस. थोडक्यात काय, ती कविता सुद्धा दुसऱ्याची ढापली होतीस तू, असं तिने म्हटल्यानंतर आता जीवा थोडासा रागाला येतो आणि तिला बोलत असतो. तर तेव्हा काव्या त्याला एकदा म्हणते, काही सुद्धा बोलू नकोस, मला काहीही ऐकायचं नाहीये, मला तुला आता कायमचं पुसून टाकायचं आहे, इतकं पुसून टाकायचं आहे की तू समोर आल्यानंतर मला काही आठवता कामा नये. मुळात तू जे समोर येतोयस ना माझ्या रोज, तेच नकोय मला. तर तेव्हा जीवा तिला विचारतो, मग काय येतेस माझ्यासमोर, आणि मला सुद्धा हौस नाहीये तुझ्यासमोर येण्याची.
तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, जरी हाऊस नसेल ना तरीसुद्धा तू टाळत नाही आहेस माझ्यासमोर येण्यापासून. तर तेव्हा जीवा तिला विचारतो, एकाच घरात राहून कसं टाळणार आहेस, आणि इतकंच जर तुला वाटते ना की मी तुझ्या नजरेसमोर यायला नको तर जा कुठेतरी, कोणी अडवले तुला, असं सांगून तो चालेलाच असतो. तर तेव्हा काव्या त्याला एकदमच म्हणते, जाणारच आहे मी, आत्ता फक्त 6 असं म्हणून ती थांबते. तर तेव्हा आता जीवा धक्क्यानेच तिच्याकडे बघतो आणि 6 काय असं तिला विचारतो. तर आता काव्या मनातल्या मनात बोलू लागते, जीवाला माझ्या आणि पार्थच्या डिवोर्सबद्दल कळायला नको, नाहीतर ना तो ताईला सांगेल. तर जीवा आता तिला विचारातून बाहेर काढतो आणि म्हणतो, काय बोलतोय मी, फक्त 6 काय? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, तुला कशाला सांगू मी, तू कोण आहेस, असं बोलून तीच आता तिथून निघून जाते. तर तेव्हा आता जीवा रागाला येतो आणि ते फ्रेंडशिप बँड फेकणारच असतो, तर परत आपल्याला तो सावरतो. तर मित्रांनो आता इकडे मानिनीचं नंदिनीला विक्रमबद्दलचं पत्र लिहून सांगून झालेलं असतं आणि सगळ्यात शेवटी ती सांगते की असं लिही, your lovingly Manini. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, अहो मी काय म्हणते आई, नाव नको लिहायला, कारण बाबांना कळेलच ना your lovingly म्हणजे कोण. तर तेव्हा मानिनी हसू लागते आणि म्हणते, बरं बरं चांगली आयडिया आहे, आणि मी एक काम करू का, मी जरा चेंज करते, मी जरा वेगळी साडी नेसणार आहे, तर हे पत्र तोपर्यंत तू तुझ्या इथेच ठेवशील, कारण माझ्या रूममध्ये घेऊन गेले आणि मी द्यायच्या आधी जर यांना सापडलं ना तर पंचायत होईल. तर नंदिनी म्हणते, बरं बरं ठीक आहे ठेवते मी. तर मानिनी मी नंतर येईन असं म्हणून चाललेली असते आणि परत वळून तिला म्हणते, नंदिनी thank you पत्र लिहिल्याबद्दल, आणि मी यांच्यासाठी पत्र लिहिलेलं आहे, हे घरात कोणाला सांगू नकोस हा, मुख्य म्हणजे तुझ्या नवऱ्याला सांगू नकोस, जीवाना गधडा रिक्षाच फिरवेल घरभर. तर असं सांगून ती चाललेली असते आणि इतक्यातच नंदिनी हळू आवाजात म्हणते, त्यांच्याशी कोण बोलतंय? तर मानिनी तिला विचारते, अगं काही म्हणालीस का? तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो नाही कुठे काय. तर मानिनी आता तिला म्हणते, आणि माझ्या नवऱ्याने नेलपॉलिश लावले ना त्याहीपेक्षा तुझ्या नवऱ्याने हा जो बँड बांधलाय ना हा खुलून दिसतोय हा तुला, असं म्हणून ती तिच्याकडे बघून हसून तिथून निघून जाते. तर आता नंदिनी परत त्या विचारात जाते, कारण तो बँड तर जीवाने तिला बांधलेलाच नसतो. आणि आता ती तसंच पुढे पुढे चालत ते पत्र तिथेच ठेवते आणि त्या बँडकडे बघत थोडीशी हरवून गेलेली असते. आणि आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवा तिला म्हणालेला असतो की नाही म्हणता म्हणता माझ्याकडूनच बँड बांधून घेतलास तू. आणि आता तिने जे पत्र ठेवलेलं असतं ते पत्र तिथून उडत उडत जाऊन दरवाजाच्या दिशेने जातं आणि नेमकं तिकडून जीवा तिथं येतो आणि ते उडत असलेलं पत्र आपल्या हाताने धरतो आणि ते पत्र धरून एकदा त्या पत्राकडे बघतो आणि परत नंदिनीकडे बघतो आणि त्या पत्राकडे बघून मनातल्या मनात म्हणतो, अरे हे तर नंदिनीचं अक्षर आहे. आणि त्यानंतर आता तो ते पत्र वाचू लागतो. त्यामध्ये लिहिलेलं असतं की प्रिय, तुम्ही माझ्यासाठी गजरा आणता, घास भरवता, असं त्यानं वाचल्यानंतर आता त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवाने नंदिनीला घास भरवलेला असतो. आणि ते वाचत असताना जीवा मात्र आणि ते आठवत असताना सुद्धा जीवा खूपच खुश होत असतो. आणि त्यानंतर आता त्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याने नंदिनीसाठी गजरा घेतलेला असतो. आणि पुढे तो वाचतो की पण मला ना तुम्ही जे एफर्ट्स घेता ना ते मला जास्त आवडतात, मी रुसले चिडले की मग सॉरी म्हणायला जी धडपड करता ते खूप क्यूट वाटतं. असं त्यानं वाचल्यानंतर त्याला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याने भरपूर साऱ्या ओढण्या घेऊन त्याच्यापासून सॉरी असं बेडवरती लिहिलेलं असतं आणि नंदिनीने ते बघितलेलं असतं आणि त्यानंतर त्याने अंड्यांच्यावरती सुद्धा सॉरी लिहिलेलं असतं. तो क्षण आता त्याला आठवतं. तर पुढे तो वाचतो की आपलं नातं असं आयुष्यभर बहरत राहावं, कधी मी रुसले तर तुम्ही मनवणार, कधी तुम्ही चिडलात तर मी लाडीगोडी लावीन, पण काहीही झालं तरीसुद्धा संवाद नाही थांबला पाहिजे. असं तो सगळं काही वाचत असताना तो मधून मधून नंदिनीकडेच बघत असतो आणि परत सगळ्यात शेवटी लिहिलेलं असतं की युअर्स लविंगली. आणि तिथे नंदिनीने सांगितल्याप्रमाणे तिने मानिनीचं नाव टाकलेलंच नसतं, त्यामुळे जीवाचा मोठा गैरसमज होतो आणि तो मात्र प्रेमानेच नंदिनीकडे बघत असतो आणि म्हणतो की कसल्या आतल्या गाठीची आहे ही चकाचक बाई, एवढा राग करते पण तिच्या मनात माझ्यासाठी किती प्रेम आणि आपुलकी आहे. असं तो म्हणत असताना इतक्यातच आता नंदिनी मागे वळून बघते आणि तिथं ते लेटर नसतंच. तर तेव्हा जीवा एकदमच ते लेटर आपल्या मागे लपवतो. तर नंदिनी म्हणते अरे बापरे, इथलं लेटर कुठं गेलं, असं म्हणून ती गडबडीने ते लेटर शोधू लागते. तर तेव्हा आता जीवा पुढे येतो आणि तिला मुद्दामूनच विचारतो, काय ग, काय शोधतेस? तर तेव्हा नंदिनी म्हणते आहे काहीतरी आणि जे ना तुमच्या हातात लागायला नको. तर तेव्हा जीवा म्हणतो अगं जे आपल्या हाताला लागायचं असतं ना ते लागतंच, जसा हा बँड आज सकाळी माझ्या हातात बांधला गेला. आणि खरं खरं सांग, रोज उगाच चिडतेस ना माझ्यावर, मी तुला मनवायला हवाय ना, असं त्याने विचारल्यानंतर नंदिनीला मात्र काही कळेनासच होतं आणि ती एकदमच म्हणते अजिबात नाही आणि उगाच गोड गैरसमज ठेवू नका तुम्ही, असं तिने म्हटल्यानंतर जेव्हा म्हणतो अरे काय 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 ॲक्टर आहे रे ही, कसली ॲक्टिंग करतेस, म्हणजे तोंडावर माझ्याशी भांड भांड भांडतेस एकीकडे आणि दुसरीकडे म्हणते संवाद बंद होता कामा नये. तर नंदिनी म्हणते पण मी असं कधी बोलले? तर तेव्हा जीवा म्हणतो बोलली नाहीस पण लिहिलं असशील. तर नंदिनी म्हणते मी असं काही सुद्धा लिहिलेलं नाहीये. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो बघ बघ जरा नीट आठवून बघ, मनातलं कदाचित सगळं व्यक्त झाले असेल लिहून. तर तेव्हा नंदिनी म्हणते मी असं काही सुद्धा लिहिलेलं नाहीये आणि जर काही बोलायचं असेल ना तर मी स्पष्टपणे बोलेन ना. तर तेव्हा जीवा म्हणतो अगं काय लबाड कोल्ह्यासारखी आहेस ग तू, काय म्हणजे तोंडावरती भांडतेस आणि मनात एवढं किती काय काय साठवून ठेवतेस तू. तर तेव्हा नंदिनी म्हणते एक एक मिनिट, मी काही सुद्धा साठवून ठेवलेलं नाहीये आणि काय बोलताय तुम्ही, मी तुमच्यासाठी काहीही लिहिलेलं नाहीये. तर तेव्हा जीवा हो का, नक्की का, असं तिला विचारतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते हो नक्की. तर तेव्हा आता जीवा आपल्या हातामागचं पत्र समोर घेतो आणि तिला विचारतो मग हे पत्र कोणी लिहिलं, असं तो हसत हसतच तिला विचारत असतो. तर तेव्हा नंदिनी आता त्याच्या हातामधून पत्र काढून घेत असते. तर तेव्हा जीवा ते पत्र तिच्या हाताला लागूच देत नसतो आणि इकडे तिकडे फिरवत असतो. तर तेव्हा ते पत्र खाली पडतं आणि नंदिनी एकदमच ते पत्र उचलून आपल्या हातामध्ये घेते आणि त्याला विचारते आणि एक मिनिट, हे पत्र तुम्हाला कसं काय मिळालं आणि तुम्ही वाचलत का हे? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं असं का करतेस, माझ्यासाठीच लिहिलं होतंस ना की तुम्ही मला गजरा देता, तुम्ही मला घास भरवता, पण तुम्ही माझ्यासाठी जे एफर्ट्स घेता ना ते मला खूप क्यूट वाटतात आणि एफर्ट्स जर इतकेच क्यूट वाटतात तर मग पाणीपुरी आणि ऑमलेट का नाही खाल्ला बे, असं तो म्हणत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला थांबवते आणि म्हणते, एक एक मिनिट, जरा तुमच्या विचारांना ब्रेक द्या बरं, आणि हे पत्र मी तुमच्यासाठी नाही लिहिलेलं, बाबांच्यासाठी लिहिलेलं आहे असं तिने सांगितल्यानंतर जीवाला तर धक्काच बसतो आणि तो विचारतो, अगं काय म्हणतेस, हे पत्र तू बाबांच्यासाठी लिहिलेस? अगं चल, कसं काय शक्य आहे, आणि बाबांनी कधी दिला तुला गजरा? तर तेव्हा नंदिनी त्याला विचारते, तुमचा वरचा मजला जरा रिकामा आहे का हो? तर तेव्हा जीवा म्हणतो, म्हणजे काय? तर नंदिनी म्हणते, अहो हे पत्र मी बाबांच्यासाठी आईंच्या वतीने लिहिलेलं आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो, अगं बघ, चल चल, उगाच आता सारवासारव करू नकोस, तुझ्या मनात ना माझ्यासाठी काय विचार आहेत हे कळलंय मला, असं म्हणून तो लाजतच असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, तुमच्याबद्दल मला जे काही वाटतं ना ते ऑलरेडी मी तुम्हाला बोलून दाखवलेलं आहे आणि त्यासाठी पत्र लिहिण्याची गरज नाहीये मला. आणि ऐका ऐका काय झालं असं ती म्हणत असे. तर तेव्हा जीवासुद्धा तिला एकदम मस्करीतच विचारतो, काय झालं काय झालं? तर नंदिनी म्हणते, काय झालं माहितीये का, आईनी नेलपेंट लावलेलं होतं, ते ओलं होतं, त्या मला म्हणाल्या माझ्यासाठी पत्र लिही आणि मग ते मी लिहिलं आणि ते उडून नेमकं तुम्हाला मिळालं. तर तेव्हा जीवा तिला परत म्हणतो, असं झालं वय, आणि केवढा तो कोइन्सिडन्स, एवढं सगळं झालं आणि नेमकं पत्र मला मिळालं. आणि त्याही पेक्षा मोठा कोइन्सिडन्स काय, तर यातला जो काही कंटेंट आहे तो आपल्याला जाण्यासारखा आहे. आणि मला हे माहिती नव्हतं की आई हल्ली पत्र लिहायला लागली आहे, हल्ली पत्र लिहायला लागली आहे म्हटल्यानंतर हे सगळं दादाला सांगायला हवं असं म्हणून तो चाललेलाच असतो. तर तेव्हा आता नंदिनी त्याला अडवते आणि म्हणते, सांगून तर दाखवा असं म्हणून ती आता त्याला बोटच करते आणि म्हणते, जर तुम्ही या पत्राची रिक्षा घरभर फिरवलीत ना तर तुम्ही आहे आणि मी आहे. तर तेव्हा जीवा आता तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, एक मिनिट, तू मला धमकी देतेस? तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, नाही, ज्या भाषेत तुम्हाला कळतं ना त्या भाषेतच मी तुम्हाला बोलायचं ठरवलेलं आहे, कळलं ना? आणि घड्याळ बघा असं तिने म्हटल्यानंतर जेव्हा म्हणतो सुरू आहे घड्याळ. तर नंदिनी म्हणते, काय सुरू आहे, संध्याकाळ झालेली आहे, आईबाबांची ॲनिव्हर्सरी आहे आज, जा जरा कपडे वगैरे बदला असं म्हणून त्याला म्हणते सरका असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर जेव्हा म्हणतो, अरे काय आहे ही, सतत मला दम देत असते, काय तर म्हणे आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी आहे. ए चकाचक बाई, मला माहिती आहे माझ्या आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी आहे आणि ती आम्ही चांगलीच करू आणि सतत दम देते ही, असं तो बोलत असतो. तर मित्रांनो आता दुसरीकडे ॲनिव्हर्सरीच्या पार्टीसाठी मात्र काव्या छान अशी आवरून तयार होत असते आणि सजत असते. तर मित्रांनो इतक्यातच मागून शिट्टी वाजवल्याचा आवाज येतो आणि काव्या मागं वळून बघते तर तिथे नंदिनीने शिट्टी वाजवलेली असते आणि आता नंदिनी काव्याकडे बघून तिला डोळाच मारते आणि तिच्याकडे बघून हसत असते आणि ती सुद्धा खूप छान अशी नटलेली असते. आणि आता काव्या तिच्याकडे बघून हसूच लागते आणि नंदिनी सुद्धा हसत हसत आतमध्ये येते. तर काव्या तिला म्हणते, अगं ताई तू चक्क शिट्टी वाजवलीस.
तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, अगं वाजवावीशी वाटली, इतकी सुंदर दिसतेस तू. तर तेव्हा काव्यासुद्धा तिला म्हणते, माझी नंदिनी ताईसुद्धा खूप गोड दिसते, हां पण माझ्यापेक्षा सुंदर नाही हा, असं तिने म्हटल्यानंतर नंदिनी म्हणते, हो का, असं म्हणून ती हसू लागते. आणि माझी गोड गोंडस बहीण माझ्यापेक्षा कायम उजवीच दिसावी असंच वाटतं मला. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, हो का, पण ताई मला कधीच नाही वाटत असं, आणि उगाच आपल्या दोघींच्यामध्ये नको ती स्पर्धा कशाला. तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो का, बर. आणि आरुषी तू किती स्पर्धा करायचीस, अगं किती त्रास द्यायचीस तिला, सतत चिडवत असायचीस, आणि खरंच लग्नाआधी तू किती खेळीमेळीने राहायचीस काव्या, तुझ्या आयुष्यात घडलेली प्रत्येक गोष्ट हक्काने माझ्याशी शेअर करायचीस तू. आणि एकदमच ती आता आपला मूड थोडासा चेंज करते आणि म्हणते, लग्न करून या घरामध्ये काय आलो, त्या जुन्या बहिणी मागेच पडल्या ग, इतकं काय बदललं असेल आपल्या नात्यात, असं तिने म्हटल्यानंतर आता काव्या मात्र आपलं तोंडच फिरवते आणि म्हणते, ताई आपलं अख्खं आयुष्यच 360 डिग्री बदललंय, नात्याचं काय घेऊन बसलेस. आणि परत आता तिच्याकडे बघून म्हणते, अगं असं आणि काय अगं हे, उगाचच सेंटी होतोय दोघीसुद्धा, आणि आजचा दिवस सेंटी होण्याचा नाहीये, आजचा दिवस सेलिब्रेशनचा आहे. तर तेव्हा नंदिनी सुद्धा थोडंसं त्या मूडमधून बाहेर येते आणि म्हणते, हो ना, तरी सुद्धा अजून एक गोष्ट आपण सेलिब्रेट केलेली नाहीये. तर तेव्हा काव्या कुठली असं तिला विचारते. तर तेव्हा नंदिनी म्हणते, सख्या बहिणी तर आहोतच आपण, पण पक्क्या मैत्रिणी आहोत आपण, आणि अजून सुद्धा आपण एकमेकींना फ्रेंडशिप डे विश सुद्धा नाही केलाय. तर तेव्हा काव्या म्हणते, काय ताई, नेकी और पूछ पूछ. या गोड काव्याकडून या लाडक्या नंदिनी ताईला हॅपी फ्रेंडशिप्स डे असं म्हणून ती तिला मिठीच मारते. तर तेव्हा नंदिनी सुद्धा तिला म्हणते, हॅपी फ्रेंडशिप डे काऊ. तर तेव्हा काव्या एकदमच मागे येते आणि तिला म्हणते, अगं एक मिनिट, आपण नुसतं विशच का करतो एकमेकींना? तर तेव्हा नंदिनी म्हणते, म्हणजे काय? तर काव्या सांगते, माझ्या मैत्रिणीने म्हणजे अनिशाने मला काही फ्रेंडशिप बँड्स दिलेले आहेत, आपण बांधूयात ना एकमेकींना. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अगं मग आण, असं म्हणून ती खुश होते. तर तेव्हा काव्या लगेचच ते फ्रेंडशिप बँड्स आणते आणि एक तिच्या हातात देते आणि एक स्वतःच्या हातात धरते आणि त्यानंतर ती लगेचच नंदिनीला फ्रेंडशिप बँड बांधते. तर तेव्हा नंदिनी मनातल्या मनात बोलू लागते, म्हणते की काव्या, आपली मैत्री इतकी घट्ट आहे तरी सुद्धा तू स्वतःहून मला डिवोर्सबद्दल का नाही सांगितलंस, असा ती सगळा मनातल्या मनात विचार करत असते. आणि आता काव्याने फ्रेंडशिप बँड बांधून झाल्यानंतर नंदिनी तिला फ्रेंडशिप बँड बांधू लागते. तर तेव्हा आता काव्या मनातल्या मनात बोलू लागते, म्हणते की सॉरी ताई, मी कधीही तुझ्यापासून काहीही लपवलेलं नाहीये, पण माझा डिवोर्स होणार आहे ही गोष्ट मी तुला नाही सांगू शकत. आणि आता नंदिनीने तिला फ्रेंडशिप बँड बांधून झाल्यानंतर परत त्या दोघी एकमेकींना मिठी मारतात आणि त्या दोघीसुद्धा मनातल्या मनात आपापला विचार करतच असतात. तर मित्रांनो, आता त्यानंतर सगळ्या घरामध्ये अंधार केलेला असतो आणि तेव्हा जीवा विक्रमचे डोळे बंद करतो आणि पार्थ मानिनीचे डोळे बंद करून त्या दोघांना ते घेऊन येत असतात. तर विक्रम विचारतो, अरे कुठे नेताय कुठे? तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे बाबा जरा पेशन्स ठेवा ना, आता तुम्ही लहान मुलांच्यासारखे वागताय. तर मानिनी म्हणते, अरे पण सांगा ना, हट्टीपणा किती करताय? तर पार्थ म्हणतो, अगं पोचतोच आहे आई. आणि त्यानंतर आता ते दोघे सुद्धा 1 2 3 असं म्हणतात आणि त्या दोघांचे डोळे उघडतात आणि तेव्हाच सगळीकडे एकदम लाईट्स लावले जातात आणि सर्वजण एकदमच पुढे येतात आणि जोरजोराने टाळ्या वाजवू लागतात. तर आता तेव्हा ते दोघे सुद्धा आजूबाजूला बघतात आणि त्या सर्वांनी मिळून एवढे छान घर सजवलेलं असतं आणि तिथे हॅपी 30th marriage anniversary असं सुद्धा लिहिलेलं असतं. तर तेव्हा विक्रम मानिनीला म्हणतो, अगं तो फोटो बघ. आणि ते दोघे खूपच आनंदित होतात. तर मानिनी म्हणते, अरे बाप रे, केवढं काय काय केलंय तुम्ही आणि एवढं सगळं करायची काय गरज होती? तर तेव्हा आता मिथुन सुद्धा तिथं आलेला असतो आणि तो म्हणतो, I don't like this Manini वहिनी, हे काय बोलणं झालं, काय गरज होती? अरे तुमच्या लग्नाचा 30वा वाढदिवस आहे, मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे, नुसती पार्टी नाही तर जंगी पार्टी झाली पाहिजे, झोका तुटो किंवा फांदी तुटो, I like this असं तो म्हणत असताना जीवा म्हणतो, एकदम बरोबर, आणि आज तुम्ही दोघांनी ना फक्त एन्जॉय करायचा आणि आम्ही हे सगळं का केलं यापेक्षा ना आम्ही हे सगळं कसं केलं हे सांगा, आणि आवडलं ना दोघांना असं तो विचारतो. तर तेव्हा मानिनी म्हणते छान. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे आवडलं, अरे मिथुनच्या भाषेत जर सांगायचं झालं ना तर I just like this असं तो म्हणतो. तर तेव्हा सर्वजण परत मोठमोठ्याने हसून टाळ्या वाजवू लागतात. तर मिथुन काका म्हणतो, अरे जितम जितम जितम. तर मानिनी आता विचारते, अरे पण मला सांगा नंदिनी आणि काव्या आहेत कुठे? तर इतक्यातच तिकडून नंदिनी आणि काव्या केक हातामध्ये घेऊन येतात आणि हॅपी अॅनिव्हर्सरी असं ओरडत असतात आणि हे बघा हे बघा केक आला असं त्या बोलत तिथे येऊन टेबलवरती केक ठेवतात. आणि तेव्हा नंदिनी मानिनीला मिठी मारून आई हॅपी अॅनिव्हर्सरी असं म्हणते. तर त्यानंतर काव्यासुद्धा मानिनीला हॅपी अॅनिव्हर्सरी करते आणि त्यानंतर त्या दोघीसुद्धा विक्रमला सुद्धा हॅपी अॅनिव्हर्सरी करतात. तर नंदिनी म्हणते, आणि आई आमच्याशिवाय होणार आहे का सेलिब्रेशन? तर काव्या म्हणते, आणि आम्ही होऊच देणार नाही तर. तर मानिनी म्हणते, तुम्हीच काय तर मी सुद्धा होऊ देणार नाही, कारण तुम्ही दोघी सुद्धा माझ्या काळजाचा तुकडा आहात. तर आता पार्थ म्हणतो, घ्या आता आम्ही अगोदर काळजाचा तुकडा होतो, आता या झाल्यात असं म्हणून तो जीवाला विचारतो, पटते का तुला हे जीवा? तर जीवा म्हणतो, अजिबात नाही आणि या विरोधात प्रोटेस्ट हा व्हायलाच हवा. तर काव्या म्हणते, हा हा करा करा प्रोटेस्ट करा, पण आज रात्री करू नका, नाहीतर आमचं सेलिब्रेशन स्पॉईल व्हायचं. आणि नंदिनी सुद्धा म्हणते, नाहीतर काय, आणि किती जेलस व्हायचं एखाद्याने. तर तेव्हा आता मिथुन काका म्हणतो, अरे I don't like this right now, भांडू नका रे, सेलिब्रेशनला सुरुवात करूया, केक वाट बघतोय आपण त्याला कधी खायची. तर तेव्हा आता पिहू मिथुन काकाला म्हणते, अरे बाबा तुमचा डोळा केकवरच आहे वाटतं.
तर तेव्हा मिथुन काका म्हणतो, अगं बाळा माझा नुसता डोळा नाही तर पोपटाचा डोळा आहे. तर तेव्हा पिहू सुद्धा म्हणते सेम थिंग, माझा डोळा सुद्धा केकवरतीच आहे. तर तेव्हा आता सर्वजण हसू लागतात. तर नंदिनी म्हणते चला चला आता आपण केक कापूया. तर तेव्हा आता काव्या म्हणू लागते, पण बिचाऱ्या आत्याबाई खाली येऊ शकत नाही आहेत, आजारी आहेत तापाने आणि नेमकं त्यांच्या आवडीचा चॉकलेट केक ऑर्डर केलेला आहे. असं ती बोलत असताना आता रम्या मात्र थोडीशी रागाला येते आणि ती मनातल्या मनात म्हणते, आत्ता जर आईला ताप आला नसता ना तर तिने बरोबर दाखवलं असतं हिला. तर मित्रांनो आजच्या भागात एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मानिनी बोलत असते आणि सर्वजण खाली बसून ते ऐकत असतात. ती म्हणते प्रेम हे कधीच 50-50 नसतं, प्रेम हे नेहमी 60-40 असतं. असं तिने म्हटल्यानंतर आता जीवा आणि नंदिनी एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर पार्थ आणि काव्यासुद्धा एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर आता विक्रम पुढे म्हणतो, तुमचा पार्टनर हा तुमचा वरण भात असतो हे लक्षात ठेवा. आणि त्याने असं म्हटल्यानंतर ते दोघे परत एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर विक्रम पुढे म्हणतो, त्यामुळे शोधा तुम्ही आपापला वरण भात. तर मित्रांनो आजच्या पुरता एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.